हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर आज आहे 1 जानेवारी 2025. तर नवीन वर्षाची तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं आणि तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना सर्व पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मागच्या वर्षात म्हणजे 2024मध्ये ज्या काही आपल्याकडनं चुका झालेल्या आहेत, माझ्याकडनं झाल्या असतील, तुमच्याकडनं झाल्या असतील, तर आणि खूप सारे अनुभव पण आले असतील आपल्याला आणि नवीन नाती जोडली गेली असतील, काही नाती दुरावली गेली असतील, काही नात्यांनी आपले रंग दाखवले असतील, तर ते सर्व काही मागे टाकून आपण नवीन मार्गाने वाटचाल केली पाहिजे. आता नवीन वर्ष आहे तर नवीन विचार, नवीन संकल्प काहीतरी केले पाहिजे, म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी सुधारणा होऊ शकते. आणि खूप प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. जसं माझ्या आहेत तसं तुमच्या पण असतील. आणि असं प्रॉब्लेम नाही असं एकही माणूस, व्यक्ती नसणार आहे की ज्याच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्या प्रॉब्लेम्सवरती कशी मात करायची, कसं तोंड द्यायचं आहे ते प्रत्येकाने शिकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे काय करायला पाहिजे काय नाही. आणि नवीन वर्ष हे आपल्याला नवीन उत्साह, नवीन उमेद, नवीन काहीतरी घेऊन आलेलं आहे. तर त्या ह्याच्याकडे म्हणजे नवीन विचारांना घेऊन आपल्याला त्या मार्गाने वाटचाल केली पाहिजे. आणि जे काही झालं ते सर्व विसरून गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी प्रगती होईल. आणि ज्याने कोणी आपल्याला आपला हे म्हणजे रंग दाखवले त्यांना म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे राहून दे, आपलं आपल्याकडे आहे ना, तर त्यांना कालांतराने त्यांना आपलं समजून येईल की आपलं काय चुकलेलं. आणि आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी आल्या. त्या म्हणजे माझ्या आयुष्यात तर खूप साऱ्या अडचणी आल्या आणि खूप सारे स्वप्न पूर्ण करायची होती, पण काही स्वप्न पूर्ण झाली नाही. आणि जी काही स्वप्न पूर्ण झाली ती पण सगळी तुटलीच असं म्हणावं लागेल. आणि असो, जे झालं झालं गेलं विसरायचं असतं. आणि नवीन ह्याने मी सुरुवात करणार आहे. आता काहीतरी होईल माझ्याकडनं असं मला वाटतं आहे. तर प्लीज तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे मला. तुम्ही जर सपोर्ट केलात मला तर मी काहीतरी करू शकेन. घर बसल्या म्हणजे घर बसल्या काही करू शकत नाही आहे मी. एकट्या नवऱ्याच्या ह्याच्यावर पगारावर काहीच होऊ शकत नाही. तर माझा पण थोडाफार हातभार लागेल असं मला वाटतं आहे. तर म्हणजे घरात मुलं असल्यामुळे, लहान मुलं असल्यामुळे मी बाहेर पण जॉब करू शकत नाही आहे आणि खूप स्वप्न पूर्ण करायचे आहेत. ती I think पूर्ण होतील असं मी देवाकडे प्रार्थना करते. म्हणजे माझे स्वप्न आहेत, तुमचे पण स्वप्न पूर्ण होऊन देत ही ईश्वराकडे मी प्रार्थना करते. तर हे नवीन वर्ष तुम्हाला काहीतरी नवीन घेऊन येऊन दे तुमच्या आयुष्यात, नवीन सगळं आनंद आनंद घेऊन येऊन दे असं मी ईश्वराकडे प्रार्थना करते. आणि तुम्ही पण काहीतरी संकल्प केले असतील, मी पण काही संकल्प केलेले आहेत. तर यूट्यूब वरती मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, माझी लाईफ तुमच्यासोबत शेअर करेन, बाहेर कुठे गेली काय ते पण दाखवेन तुम्हाला आणि काय नवीन झालं असेल ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्या आधी तुम्ही पटकन सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलवर जर हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल खरोखरच तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा काय चुकतं आहे काय नाही, कारण नवीन असल्यामुळे बोलणं वगैरे काय सुचत नाही, काय बोलायचं काय समजत नाही. पण तुम्ही I hope तुम्ही मला समजून घ्याल अशी मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच संपवते. तर भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.